आजच्या बदलत्या हवामानात पिकांना हवा असतो मजबूत पाया, निरोगी वाढ आणि योग्य पोषण. पण हे सर्व मिळतं कुठे? आपल्या पिकांसाठी आणला एक विश्वासू उपाय, नॉर्मन बोरलॉग ॲग्रिकल्चर प्रस्तुत भारतातील एकमेव युरिया आणि रसायन मुक्त टॉनिक म्हणजेच डॉक्टर जी. एक प्रीमियम ऑर्गॅनिक टॉनिक जे सर्व हंगाम आणि सर्व पीक अवस्थेमध्ये देता येणारं पीक संजीवक आहे. शिवाय डॉक्टर जी हे एकमेव टॉनिक आहे जे बीज प्रक्रिया जमिनीद्वारे तसेच फवारणीद्वारे देता येतं आणि बीजांकुरापासून फळधारणा आणि पिकाच्या काढणीपर्यंत पिकांची संपूर्ण काळजी घेतं. बीज प्रक्रिया करताना केवळ पाच ते दहा एम एल प्रति किलो बियाणे आणि तुमचं बीज होईल अधिक ताकदवान, जोमदार. जमिनीद्वारे एक लिटर प्रति एकर आणि फवारणीद्वारे फक्त दोन एम एल प्रति लिटर. यातील नैसर्गिक घटक झपाट्याने मुळांची वाढ करतात, प्रकाश संश्लेषणाचा वेग वाढवतात, तसेच पानांचा आकार, चमक आणि रंग सुद्धा सुधारतात आणि सर्वात महत्त्वाचं, फुलांची व फळांची संख्या लक्षणीय वाढवतात. डॉक्टर जी मुळे मिळतं अधिक उत्पन्न, निरोगी पीक आणि भरभरून उत्पादन. डॉक्टर जी म्हणजे तुमच्या पिकांचा विश्वासू doctor. Organic, powerful, result divine.